कधीकधी असंही होतं, काहीही बिघडलं नसताना, सर्व ठीकठाक असताना मनात कोणतं तरी काहूर असतं. अशांती, अस्वस्थता, विमनस्कता, कसलं तरी काहूर आणि हुरहुर, काहीतरी गमावल्याची भावना किंवा काहीतरी गमावल्याची चुटपुट असं वाटत राहतं. संगीताचे सूर मनात झिरपत नाहीत, गप्पा गोष्टीत मन हरवत नाही. आपल्याला जे काही हवंय ते हे नव्हे असं वाटत राहतं. माणूस आयुष्यभर वेगवेगळे मुखवटे वापरतो. स्वतःच्या अस्तित्वापेक्षा समाजात त्याची जी प्रतिमा तयार झाली आहे ती प्रतिमा अभंग राहावी यासाठी धडपडतो. स्वतःच निर्माण केलेल्या प्रतिमेच्या मोहातून तो ज्या दिवशी सुटेल त्या दिवशी त्याची आणि जीवनाची पहिल्यांदा भेट घडेल. नातं टिकतं ते फक्त आणि फक्त प्रेम आणि विश्वासाचा आधार घेऊनच. आणि ज्या क्षणी तुम्ही त्याला व्यवहाराचे नियम लावायला सुरुवात करता त्याचा पराभव निश्चित होतो.